गेल्या बऱ्याच दिवसापासून चोपन्न मीटर रस्त्यावर थाटण्यात आलेली अठरा अतिक्रमणे सोलापूर महापालिकेनं आज हटवली. त्यामुळे आता लवकरच छत्रपती संभाजी महाराज चौकापासून अवंतीनगर ते सी एन एस हॉस्पिटलपर्यंत जाणारा रस्ता वाहतुकीसाठी खुला होणार आहे. सध्या अवंतीनगर येथे रेल्वे अंडरब्रिजचं काम गतीनं सुरू आहे. त्यामुळे मुक्ताई मठाजवळ बाराशे मीटर रस्ता सोडून महापालिकेनं दुतर्फा रस्ता केला आहे. कोर्टानं या झोपडपट्ट्या धारकांच्या बाजूनं आणि महानगरपालिकेच्या विरोधात निर्णय दिला होता. मात्र महापालिकेनं स्वतःची बाजू व्यवस्थित पद्धतीने कोर्टाला पटवून दिल्यामुळे आज या झोपडपट्ट्या हटवण्यात आल्या. अतिक्रमण हटवताना अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगर अभियंता सारिका अंकुलवार यांच्यासह अतिक्रमण विभागाचे पथक उपस्थित होते. झोपडपट्टी धारकांना पर्यायी जागा दिली आहे, मात्र ते त्या ठिकाणी जात नव्हते. मात्र आज महापालिकेनं त्यांचे न ऐकता ही कारवाई केली. ज्या ठिकाणचा रस्ता अडला होता तो महिन्याभरात रस्ता पूर्ण करू अशी माहिती महापालिकेच्या नगर अभियंता सारिका अकुलवार यांनी दिली. यामुळे या रस्त्यावरून वाहतूक सुरू झाल्यानंतर अण्णाभाऊ साठे चौकातील शंभर वर्ष जुना असलेला ब्रिज काढून तो राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या माध्यमातून चौपदरीकरण केला जाणार आहे. त्यामुळे बऱ्याच वर्षापासून रखडलेला चोपन्न मीटर रस्ता पूर्ण होईल हे नक्की.
आज पोलीस विभागाच्या सहकार्याने आणि इथले जे नागरिक आहेत त्यांना आम्ही आवाहन केलं होतं की या ठिकाणी आपला जो जो चोपन्न मीटरचा जो रस्ता आहे, बऱ्याच वर्षापासून हा प्र- प्रश्न प्रलंबित होता. तर आपले सुप्रीम कोर्टाच्या ज्या काही गाईडलाईन्स आहेत त्यानुसार त्यांना नोटीस दिल्या होत्या. अं, त्यापैकी जे दोन हजार एकोणीस पूर्वीचे जे नागरिक होते त्यांना आम्ही अल्टरनेट जागा जे सोरेगाव या ठिकाणी आमचे जवळजवळ एक अं, पंधरा ते अठरा लोकांना आम्ही साईट अवेलेबल करून दिलं. त्यांचं सामान पण आता आम्ही शिफ्ट करत आहोत. तर लवकरच अं, हा जो उर्वरित रस्ता आहे अं, तात्काळ त्याला रहदारीसाठी ओपन करून देण्यासाठी अं, निधी उपलब्ध करून देऊन हा जो चोपन्न मीटरचा आपला जो रा- राहिलेला जो विषय आहे तो एकदा मार्गी लागेल आणि आपल्याला लोकांना रहदारीसाठी लवकरात लवकर हा रस्ता अं, उपलब्ध करण्यात येईल.